पुसद विधानसभा क्षेत्रात चहूकडे पाणीच पाणी. नदी, नाले, तलावासह शेतातही पाणीच पाणी. रात्रभर ढगांच्या कडकडाटासह धुवाधार पाऊस. नाले वाहून गेले. नदीला पूर, शेतातील पिकेही वाहून गेली. घरात पाणी, रोडवरही पाणी आणि पाणीच पाणी. घरातील सामान वाहून गेले. शेतातली उभी पिके वाहून गेली. गाव खेड्यांसह शहरातही पाणी. पावसाचा कहर, शेतकरी संकटात. गरिबांच्या झोपडीत पाणी. रात्रभर पाण्यात बाजीवर बसून सामानांची राखण. आसमानी संकटाने पुसद विधानसभा हादरली. जिकडे तिकडे पावसाने झोडपले, नुकसान केले. तुफान पाऊस, घरात पाणी शिरले. पावसाचा हाहाकार. पुसद विधानसभेतील अनेक गावांना पाण्याने वेढले आहे. आरेगावात आदिवासी वस्तीला पावसाने झोडपले आहे. मोठ्या प्रमाणात नुकसान या ठिकाणी झाले असून निंबी गावातील घराघरात देखील पाणी शिरले आहे. मोठे नुकसान झालेले आहे. धनसळ गावातील ओढ्याला आलेल्या पुराचे पाणी घरात घुसले. नासधूस नुकसानीचे संकट. अनेक घरेही वाहून गेली. काकडदाती, पुसद शहरातील गांधी चौक, वसंतराव नाईक चौक, वसंतनगर, जामा मस्जिद परिसर, सुभाष चौकाला नदीचे स्वरूप आले. लोहार लाईन व संतोषी माता मंदिर परिसरातील घरात देखील पाणीच पाणी झाले. श्रीरामपूरमधील परिसरासह धनकेश्वर नगरातही पावसाचे संकट. घरात पाणी गेल्याने नागरिक त्रस्त. चाळीसगाव माल पठारातही पावसाचा कहर. वडगाव येथे 5 वर्षात पहिल्यांदा नाल्या ओढ्याला पूर.